चंद्रकांत गोंदके, जनता बोलते या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. एक सामाजिक प्रश्न घेऊन आपण करंडी या गावामध्ये आलेलो आहोत. चला आपण जाऊया करंडी ग्रामपंचायतमध्ये. या ठिकाणी करंडी गावचे सरपंच सन्माननीय ज्योतिताई गोंदके आहेत, उपसरपंच सन्माननीय विठ्ठलनाथा गोंदके आहेत. नमस्कार सरपंच साहेब. नमस्ते मॅडम.
नमस्कार नमस्कार.
अं, आमच्या गावात जलजीवन मिशनचं काम दीड वर्ष झालं अपूर्ण आहे. टाक्या अं, पूर्ण झालेल्या नाही. काही टाक्या बांधलेल्या आहेत तर काही पूर्ण झालेले नाही. काम अर्धवट सोडलेले आहेत. अं, तसेच आता पाण्याची अडचण असल्यामुळे लोकांना पाणी भेटत नाही. ठेकेदारांना फोन करूनही ते काही कामावर येते नाही आणि इंजिनियर त्यांना पण फोन करून दीड वर्ष झाले ते आले नाही आमच्या गावात.
ही कारवाई करायला लागत होती, पण त्यांनी तशी कारवाई केली नाही. तसं आमच्याकडे म्हणजे ग्रामसभेचे ठराव आहेत आणि मासिक सभेचे ठराव आहेत आणि त्या प्रकारे आम्ही त्यांना लेखी तक्रार वगैरे केली. जे संबंधित अधिकारी आहेत जलजीवनचे किंवा पाणी पुरवठ्याचे, त्यांना ह्या संदर्भात म्हणजे लेखी तक्रार केली. मग त्याच्यावर त्यांचं उत्तर येतं का जिल्हा परिषदेकडून आम्हाला प पैसे नाही आले. त्यांनी मग आम्ही ठेकेदारांना सांगितले, पण ठेकेदार पण अजून त्यांनी काम चालू नाही केलं, फक्त सांगितले. मग एवढं उडवची उत्तरं देतात थोडक्यात,
उडवाउडवीची.
किंवा प्रशासनाचं कुठंतरी दुर्लक्ष आहे. ह्या दुर्लक्ष झाल्यामुळं आज काम प्रलंबित आहे किंवा काम पूर्ण नाही झालं. आजही बी टाके अर्धवट आहेत, पाईपलाईन अर्धवट आहेत, जॉईंट मारायचे राहिलेत किंवा पुढं गटारे काढायचे राहिलेत. तर हे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावा.
लवकरात लवकर सुरू करावा, त्याने जेणेकरून आम्हाला पाणी स्वच्छ भेटेल आणि पा गैरसोय होणार नाही. हे शासनानं त्याची दखल घ्यावा आणि मग आम्हाला लवकरात लवकर काम चालू करून द्यावं. काम बंद पडले बरेच दिवस, जॉईन करायचं राहिलं, काम बाकीचं बंद असल्यामुळं आपली आमची गैरसोय होती. शासनानं लवकर लवकर त्याचं कामाची सुरुवात करून द्यावं अशी विनंती करतो मी.
धन्यवाद. या ठिकाणी करंडी गावच्या ग्रामस्थांशी देखील आपण संवाद साधलेला आहे. प्रत्येकाचं मत आलंय की जलजीवन मिशनचं काम लवकरात लवकर सुरू व्हावं, प्रशासनाने याची दखल घेऊन संबंधित ठेकेदारांना सूचना करून या कामाची लवकरात लवकर सुरुवात करून हे पूर्ण करावं आणि जनतेमध्ये या कामाच्या संदर्भामध्ये जी काही गैरसोय होते ती दूर करावी आणि हर घर जल, माननीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांचं जे काही स्वप्न आहे की प्रत्येक घरामध्ये शुद्ध पाणी भेटेल, ते स्वप्न साकार होण्यास या योजनेच्या माध्यमातून निश्चितपणे ते स्वप्न साकार होईल. धन्यवाद.